सोलापूरला पोचल्यावर गिरिजाताईंच्या अगत्यानं आणि आतिथ्यानं भारावलेल्या अदितीच्या मनातली साशंकता काहीशी निवळली होती. तरीही अनोळखी शहरातल्या त्या घरात स्थिरावताना तिचं मन वारंवार भूतकाळात डोकावत होतं. भल्या बुऱ्या आठवणींचा पट तिच्यासमोर उलगडत होता. इथून पुढं संसाराविषयी किती साधी स्वप्न होती अदितीची, अगदी चार चौघींसारखी. एक छोटंसं घर, त्रिकोणी किंवा चौकोनी कुटुंब, खूप प्रेम करणारा नवरा आणि गुणी मुलं. महेशकडून होकार आला तेव्हा आदर्श पत्नी, सून, आई वगैरे होण्याची चित्र ती रंगवत होती. त्यात रोज नवनवे रंग भरताना हॉकीमधल्या आपल्या करिअरच्या ध्येयाचा वरख केव्हा उडाला तिचं तिलाही कळलं नव्हतं. तिला महेश आवडला होता खूप. होताच तो तसा, उंच, रुबाबदार, बुद्धिमान, शिवाय नम्र, शांत आणि धीरगंभीर. तारुण्यसुलभ उतावळेपणा किंवा उथळपणा काडी मात्रही नव्हता त्याच्यात. बघण्याच्या कार्यक्रमात फार बोलता आलं नव्हतं. नंतरच्या भेटीमध्येही तो तसा गप्पच असायचा. पण त्याच्या त्या गंभीर स्वभावाचंही कौतुकच झालं तिच्या घरी. सगळे म्हणायचे, केवढा मॅच्युअर्ड आहे महेश, नाहीतर आजकालचे तरुण बघतोच की आपण किती उथळ असतात. अदितीच्या मनात मात्र यायचं, हा खरंच मॅच्युअर्ड आहे की कधी कधी किती बुजल्यासारखा वागतो, घुम्या म्हणावा इतका अबोल. मी खरंच आवडलीये ना याला, की कुणाच्या दडपणामुळे होकार दिलाय? हा मनात सळणारा काटा बाबांना दाखवावा का? छे, ते केवढे खुश आहेत. महेश त्यांना मनापासून आवडलाय. ते आपल्यालाच समजावतील. अगं, या सॉफ्टवेअर इंजिनियर्सचं जगच निराळं असतं. ते आपल्याच विश्वात दंग असतात. शिवाय कामाचा किती ताण असतो त्यांच्यावर. तू आहेस की बोल घेवडी, तुझी बकबक ऐकायला नको का कुणी? आणि तुझ्या सहवासात शिकेल तो हळूहळू बोलायला. पण खरंच हे कामाचं प्रेशर आहे? नाही, पण बाबांची निवड कशी चुकेल? स्वतःची समजूत घालत तिनं मनातल्या पालीचं चुकचुकणं कानाआड केलं. लग्न थाटात झालं, यथासांग. सासरची माणसं तिला आवडली, त्यांनाही तिचं कौतुक होतं. त्यात न्हावून निघतानाच ती महेशविषयी प्रत्येक गोष्ट उत्सुकतेनं जाणून घेत होती, कधी साक्षीकडून तर कधी प्रत्यक्ष निरीक्षणातून. त्याच्या प्रत्येक हालचालीकडं तिचं लक्ष होतं.
ओ, भल्या पहाटेच उठलाय. मॉर्निंग वॉकला जातानाही अजागळ दिसत नाही हं. पहिला चहा टाइम्स सोबत, नाश्ता टी व्हीवरच्या न्यूज बरोबर आणि नंतरची coffee with channel surfing. Okay, note it Aditi. Paper व्यवस्थित घडी घालून टीपॉयवर ठेवलाय. टी व्हीचा रिमोटही जागच्या जागी गेलाय. लावून घ्या व्यवस्थितपणाची सवय. ओ, टेक्नोसॅव्ही. किती गॅझेट्स आहेत याच्याकडं. हम्म, जेवताना फार आग्रह केलेला आवडत नाहीसं दिसतंय. नोंद घेतली आहे महेश बाबू. महेशच्या न कळत त्याला निरखत दिवसभर ती त्याच्या आगेमागे फिरत होती आणि त्याला डोळ्यात साठवून घेत होती. त्याच्या स्पर्शाच्या कल्पनेनं शरीरभर उठणाऱ्या शिरशिरीनं मोहरत होती. दोघं हनीमूनसाठी उटीला निघाले. लग्नघरातल्या गर्दीतून सुटका झाली तसा महेश खुलत गेला. सहप्रवाशांच्या जागत्या पहाऱ्यातही स्पर्शाची संधी तो सोडत नव्हता. त्यांचं नवथरपण लपत नव्हतं आणि लपवायची त्यांना गरजही वाटली नाही. नजरानजरीच्या खेळाला आगळीच खुमारी आली. एक अनोखी थरथर सर्वांगात उठू लागली. जाणत्या अजाणत्या स्पर्शानं शरीराचे हाकारे अस्वस्थ करायला लागले. उटीला पोहोचायला तशी रात्रच झाली. हॉटेलच्या आधीच आरक्षित केलेल्या सूटमध्ये प्रवेश करताच महेशनं आवेगानं तिला मिठीत घेतलं घट्ट. तिला श्वासही घेता येईना. तो बेभान तिच्यावर चुंबनांचा वर्षाव करू लागला. त्याचे स्पर्श तिच्यात विस्फोट घडवत होते. मधले अडसर दूर करून त्याचे ओठ अंगांगावर फिरू लागले तेव्हा ठिणग्या उसळल्या शरीरभर. आणि अचानक महेशची मिठी सैल झाली. शरीर विलगलं. हे समजायलाही तिला काही सेकंदांचा अवधी लागला. तिनं डोळे उघडले तर तो कपडे चढवत होता. त्याचा चेहरा विझला होता. कपाळाच्या मधोमध दिसेल न दिसेलशी सूक्ष्म आठी. नजरानजर होताच क्षणार्धात त्यानं दृष्टी फिरवली. बाथरूममध्ये जाऊन धाडकन दार लावून घेतलं. रात्रीच्या नीरवतेत तो आवाज अधिकच घुमला. तिच्या शरीर मनाची विलक्षण तन्मयता भंगली. सुखानं झंकारणाऱ्या रोमारोमात अस्वस्थतेचा कंप भरला. प्रचंड वेगानं नसानसातून धावणारं रक्त साकळतंय असं वाटलं. घशात दाटलेला हुंदका तिनं आवरला. नग्नतेची शरम मनात दाटून आली. तिनं कपड्यांनी आपलं शरीर झाकून घेतलं.
काय बरं होतं त्या नजरेत? तिरस्कार माझ्याविषयी? पण का? माझं काय चुकलं? मी तर संपूर्ण सहकार्य. ओ, चुकलंच का आपलं? आपण खूप उत्सुक, उतावीळ, आक्रमक झालो होतो का? कथा, कादंबऱ्या, चित्रपटांमधनं नववधू कशी भीतीनं, लाजेनं चिंब झालेली दाखवतात, थरथरणारी. शी, निलाजरे वाटलो असू का आपण? आपल्या कौमार्याविषयी तर शंका वाटली नसेल ना त्याला? म्हणूनच तर त्याचा चेहरा उतरला नव्हता ना? कपाळावरची आठी, नजरेतला तिरस्कार. आपण बोलायला हवं होतं का आईशी, आत्याशी, किमान एखाद्या मैत्रिणीशी? त्याच्या काही खास अपेक्षा असतील का बायकोकडून? पण त्या आपल्याला कशा कळणार? आता काय करू मी? सहजीवनाची सुरुवातच अशी संशयानं. बाथरूमचं दार उघडल्याचा आवाज आला, पण त्याच्या नजरेला नजर देण्याचं धाडस तिला झालं नाही. आपण पुन्हा निर्लज्ज वगैरे वाटू की काय या भीतीनं मान खाली घालून ती तशीच अवघडून बसून राहिली. चल, काहीतरी खाऊन घेऊ, रेस्त्रॉ बंद झाले तर काहीच मिळणार नाही, तो म्हणाला. ती बावरल्या नजरेनं त्याच्याकडे पाहू लागली. त्याचा प्रतिक्रियारहित नेहमीचा धीरगंभीर चेहरा पाहून आणखीनच गारठली. तिची नजर टाळत तो पुन्हा म्हणाला, कमॉन, हरी अप. डोक्यात विचारांचं वादळ घेऊन ती कशीबशी तयार झाली. दोघं रेस्त्रॉमध्ये पोचले तेव्हा बराच उशीर झाला होता. नेहमीची गर्दी ओसरलेली. दूरवरचे कोपरे पकडून एखाद दुसरं जोडपं काय ते रेंगाळलेलं. वेटर्सची लगबग नाही, काटे चमचे डिशनी ग्लासेसचा किणकिणाट नाही, हास्याचे फवारे नाहीत की गोंधळ गडबड नाही. दिव्यांचा झगमगाट आणि देखणी सजावट असूनही तिला तो भला मोठा डायनिंग हॉल उदास भासला. तिनं काही बोलण्याच्या अपेक्षेनं महेशकडे नजर वळवली तर त्याच्या कपाळाच्या मधोमध उमटलेली ती सूक्ष्म आठी तिथंच ठाण मांडून होती. तिनं ओठ आवळून घेतले. मग वेटर येईतोवर दोघं एकमेकांच्या नजरा टाळत तिथली सजावट न्याहाळत राहिले. वेटरनं टेबलावर ठेवलेलं मेन्यू कार्ड त्यानं तिच्या पुढे सारलं. ते पुन्हा त्याच्याकडे सरकवत ती म्हणाली, तूच सांग. त्यानंही आग्रह केला नाही. स्वतःच काहीतरी ऑर्डर दिली. दहा पंधरा मिनिटात पदार्थ टेबलावर आले. पण तेवढा अवधीही युगांसारखा वाटला तिला. पुढ्यात नेमके कोणते पदार्थ आहेत, त्यांची चव कशी आहे, काही तिला कळत नव्हतं. खोलीतला प्रसंग वारंवार तिच्या डोळ्यासमोर तरळत होता.
त्या सुन्न अवस्थेतच डिशमधले पदार्थ ती घशाखाली ढकलत होती. गिळता गिळता हॉलमधल्या खुर्च्या आणि टेबलं मोजत होती. तिनं तिसऱ्यांदा मोजायला सुरुवात केली तेव्हा तिला जाणवलं की तो तिच्याशी काहीतरी बोलतोय. हं, लक्ष कुठे तुझं? किती वेळा विचारलं? आणखी काही हवंय? हो, नाही नाही, नको नको काही. तेच अपेक्षित असल्याप्रमाणे त्यानं वेटरला बिल आणायला सांगितलं, चुकतं केलं. दोघं मुकाट रूमकडं परतले. थोड्या वेळापूर्वी त्या पॅसेजमधून जाताना तिच्या पावलांना पंख फुटले होते आणि आता मणामणाच्या साखळ्या पायात अडकवल्याप्रमाणे ती अडखळत होती. ती मागं पडलेली पाहून तो क्षणभर थांबला. चल ना लवकर. हा पुन्हा अधीर झालाय का? पालवलेल्या आशेनं तिनं त्याच्याकडे पाहिलं, पण त्याचा आक्रसलेला चेहरा आणि पहिल्या आठीच्या जोडीला उगवलेली आणखी एक ठळक आठी पाहून ती वरमली. रूममध्ये आल्यावर दोन अनोळखी माणसं वावरावीत तसं ते वावरत होते. कोंडी कशी फोडावी तिला कळेना. बॅगा उघडून सामान लावणं, कपडे बदलणं वगैरे गोष्टीत तिनं थोडा वेळ घालवला. तो काही बोलत नाहीये तर आपण सुरुवात करूया असं तिनं मनाशी पक्कं केलं. बॅगेतून काढलेला नाईट सूट त्याच्या पुढं धरत ती म्हणाली, कपडे बदलतोयस ना? हो. तिची नजर टाळत त्यानं तिच्या हातातले कपडे घेतले. तू काही बोलत का नाहीयेस महेश? माझं काही चुकलं का? असेल तर. त्यानं साधी नजरही उचलली नाही. आवेगानं त्याच्या पुढ्यात बसून ती म्हणाली, सॉरी महेश, तुझ्या स्पर्शानं बेभान झाले मी आणि I am really very sorry. तिच्या माफीनं तो चकित झाला. तटकन म्हणाला, तू का माफी मागतीयस? मी मी तुला I mean. ती अडखळली. सॉरी अदिती, आपण उद्या बोललो तर नाही का चालणार? थकलोय मी. ऑब्व्हियसली तूही दमली असशील. झोपूया आता. Good night. Night सूट घेऊन तो बाथरूममध्ये गेला. निराशेनं त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडं पाहताना अचानक कुणीतरी गालावर सणसणीत चपराक मारावी तशा तिला झिणझिण्या आल्या. तो कपडे बदलण्यासाठी बाथरूममध्ये गेलाय आणि आपण मात्र बिनदिक्कत त्याच्या समोर इथं. हद्द झाली. मला संकोच कसा वाटला नाही? त्याला नक्कीच वाटलं असणार हिला सवय दिसतीये. छे, जाणीवपूर्वक विचारानं वागायचं ठरवूनही किती साध्या साध्या चुका करतोय आपण. त्याच्या संशयाला आणखी बळ मिळालं असणार, म्हणूनच बोलण्याचं टाळलं असावं का त्यानं?
पण लग्न ठरल्यापासून आपण या एकांताची किती स्वप्न रंगवली आहेत, त्यामुळं तो कुणी परका वाटलाच नाही आपल्याला. पण त्यालाही तसंच वाटावं अशी कल्पना करणं चुकीचंच नाही का अदिती? पायातलं बळ सरल्यासारखं ती मटकन खुर्चीत बसली. स्वतःला आणखीनच कुरतडत राहिली. आपण खरंच बेशरम आहोत का? लग्न झाल्यावर ओटी भरण्याच्या कार्यक्रमाचा मुहूर्त चार दिवसानंतरचा निघाला. त्या भरल्या घरात हवा तसा एकांत मिळणार नाही म्हणून बाबांनी मोठ्या हौसेनं म्हैसूरची तिकीटं बुक केली. म्हैसूरवरून टॅक्सीनं उटी गाठायची. सगळं प्लॅनिंग बुकिंग करून दिलेलं. आपल्याला मात्र वाटत राहिलं, उगाचच काढलं बाबांनी हे उटीचं. इथंच कुठंतरी माथेरानला वगैरे नसतं का जाता आलं? पुण्याहून दीड दोन तासात पोचलो असतो आम्ही. किती आतुरलो होतो आपण या रात्रीकरता. लग्नविधींमध्ये होणाऱ्या त्याच्या पुष्ट तळव्याच्या आणि बोटांच्या ओझरत्या स्पर्शानंही शरीराला किती नव्या इच्छा फुटल्या होत्या. इथं खोलीत आल्यावर त्यानं विळखा घातला तेव्हा मणक्यातून अशी वीज सळसळत गेली आणि शरीरभर सुखद संवेदनांचं मोहोळ उठलं. त्यात आंदोळताना काहीशा आक्रमक झालो का आपण? हो, बरोबर. तेव्हाच त्याची मिठी सैल झाली. आपलं वागणं आगाऊ वाटलं असेल का त्याला? रुचलं नसावं? नसावं काय अदिती? अजूनही शंका आहे की काय तुला? सगळा खेळ तुझ्या उतावळेपणामुळं बिघडलाय. झाला एवढा मूर्खपणा पुरे. उद्यापर्यंत कदाचित त्याचा राग निवेल, त्याची त्यालाच उमगेल कदाचित तुझी असोशी. नाहीतर मनधरणी कर, रुसवा दूर कर त्याचा, स्पष्ट सांग तुझ्या मनातलं. तिला एकदम आजीची आठवण झाली. आजोबा चिडायचे, ओरडायचे तेव्हा स्वतःची चूक नसतानाही आजी शांतपणे ऐकून घ्यायची. रागाचा पारा ओसरल्यावर आजोबांना स्वतःची चूक उमगायची आणि मग आजीच्या मागं पुढं करत ते तिची मनधरणी करायचे. त्यावरून विचारल्यावर एकदा आजी म्हणालेली, अगं अदिती, नवरा बायकोच्या नात्यात कसला मान आणि कसला अपमान. लग्नानं दोघांची गाठ पडते. त्यांची कुटुंब निराळी, भोवतालचं वातावरण निराळं, संस्कार निराळे, दोघं कमी जास्त शिकलेले, आचार विचारही खूप निरनिराळे. काही ठाऊक नसतं ग एकमेकांविषयी. अशा दोन अनोळखी माणसांमध्ये लग्नानंतर एका रात्रीत शरीर संबंध जुळतो.
पण मन जुळायला मात्र खूप उशीर लागतो बेटा, खूप उशीर लागतो. अगं सगळं आयुष्य एका छताखाली एका माणसाबरोबर घालवायचं तर त्याच्यावर विश्वास ठेवावाच लागतो. अगं सख्खी भावंड, बाप लेक, माय लेकी अशा रक्ताच्या नात्यातही भांडणं होतातच की, पाहतो ना आपण. नवरा बायकोचं नातं तर केवळ मानलेलं, परस्परांवरचा विश्वास हाच काय तो आधार. आपला स्वभाव, आवडीनिवडी यांना थोडीफार मुरड घालून तडजोड करावीच लागते. त्या पायावरच हे नातं उभं राहतं, त्यातून नात्याची वीण मजबूत होते. पण हे सगळं एका रात्रीत नाही होत बेटा. सहवासानं, एकमेकांना समजून घेण्याच्या प्रामाणिक प्रयत्नानं होतं. नातं पिकत जातं ना तशी त्यातली गोडीही वाढत जाते बघ. हळूहळू जोडीदाराच्या मनात काय उलघाल चालली आहे, तो पुढच्या क्षणी काय करणार आहे, काय म्हणणार आहे हेही कळायला लागतं. <laughs> तेवढा धीर मात्र हवा. काळोखात चाचपडत असताना या अंधुक किरणांनी ती थोडीशी निश्चिंत झाली. महेश कपडे बदलून आला आणि तिच्याकडं कटाक्षही न टाकता पाठ फिरवून झोपी गेला. हम्म, चला अदितीबाई झोपा आता. पण कुठं झोपणार? इथं बेडवर की तिकडं सोफ्यावर? आपण तिकडे झोपलो आणि रात्री महेशला नको, आपल्याला सोफ्यावर झोपलेलं पाहून तो भलताच अर्थ काढायचा. आता आणखी नवा गैरसमज नको. तिचा निर्णय होईना. ती नुसतीच बसून राहिली. पाठीला असह्य रग लागली तेव्हा त्याला स्पर्श होणार नाही असं अंतर ठेवून बेडच्या टोकाशी लवणली. पण पापणी मिटेना की डोक्यातलं विचारचक्र थांबेना. घर सोडल्यापासूनची सगळी दृश्य आलटून पालटून डोळ्यांसमोर तरळत राहिली. अपराधी भावनेनं ती स्वतःला दूषणं देत राहिली. त्या ग्लानीतच केव्हा तरी तिला झोप लागली. बाप रे, या अदितीचा भूतकाळ काहीतरी विलक्षणच दिसतोय. आपण आपलं तिचा भाऊ, भाऊजय, विराज, त्याची ती मित्रमंडळी यात घुटमळत होतो, तर तिच्या भूतकाळाच्या आठवणींमधून आज हा महेश आपल्यासमोर आला, तोही काहीतरी गूढ पद्धतीनं.
तो तसा का वागतोय हे जाणून घेण्याची उत्सुकता आता येत्या शनिवारपर्यंत ताणलेलीच राहणार. तोवर आपण आपलं नेहमीचं काम करत राहूया. म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करणं, शेअर करणं, अजूनही आपल्या या मैत्र चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसल्यास अगदी चकटफू मिळणारा आपला हा हक्क बजावत चॅनलला सबस्क्राईब करणं, बाजूची घंटी वाजवणं वगैरे वगैरे. आता अदिती महेशचं नातं उलगडण्यासाठी येत्या शनिवारी रात्री नऊ वाजता भेटूया आपल्या या मैत्र यूट्यूब चॅनलवर. तोवर काय करायचंय माहिती आहे? मस्त राहायचंय, आपल्या आणि इतरांच्या आयुष्यात आनंदाचे मळे फुलवत राहायचंय. नमस्कार.